बुलढाणा तालुक्यातील तारापूर गोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्रीव्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या एक लाख गेले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले पन्नास हजार असतील तर साडेपाच लाख वसूल केले आणि एक कुंडीबाई चव्हाण नावाची महिला आहे त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेरता येत नव्हतं मुलं लहान होती आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असे एका लाखाचे सहा लाख कर्ज त्याकडे घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं ला आणि ला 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 स्वतःचे पैसे फेडून घेतले आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्यक्यानं केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले म्हणून त्या शेतकरी सावकारांनी घाण ठेवल्या आहेत अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर त्यांच्या बायकावर शेतकऱ्याच्या व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पाचखो कायद्यामध्ये सुटला कसा हा एवढा मोठा कडक कायदा सरकारने करता केला आणि हा कडक